कोटमवाडी या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने प्रशांत भांगरे यांचे घर फोडले व तेथील लाईटचे हॅलोजन व ट्यूब रोकड चोरांनी लंपास केली. रोडच्या लगत असणाऱ्या घराशेजारी पाच मोटरसायकलमधील बॅटरी व कॉर्पोरेटर पेट्रोल यांची देखील चोरी करून हरिभक्त परायण निवृत्ती महाराज शेळके यांच्या गाडीची काच फोडली. हडसर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येणारे कोटमवाडी हे गाव वाडीवाडीतील घरापर्यंत जाण्यासाठी रस्ता नसल्या कारणाने गाड्या रोडला लावाव्या लागतात, म्हणून अज्ञात चोरट्यांनी ही चोरी केली असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. लवकरात लवकर प्रशासनाने याचा शोध लावावा अशी मागणी ज्ञानेश्वर गवारी यांनी केली. पुढील तपास जुन्नर पोलीस स्टेशन करत आहेत.
आज कोटमवाडी या ठिकाणी काल रात्री या ठिकाणी अ, चोरीची घटना घडली आहे. या ठिकाणच्या गाड्यांच्या बॅटऱ्या गेल्या आहेत, यांचं घर फोडलेलं आहे, ते आपल्या समोर आहेत. अ, काय सांगा, कशा प्रकारे घटना झाली, काय सांगाल?
अं, रात्री बारा एक दीडच्या दरम्यान आहे ना, प्रशांत भाऊराव बांगरे माझ्या खाल्या साईडला घर आहे, त्यांचं घर फोडलं.
हं.
दरवाजाचे टाळे वगैरे काढून, स्क्रू वगैरे काढून येत ना, लॉक वगैरे खाली पडलेलं आणि घरामध्ये पूर्ण पसारा करून ठेवला होता. ते एल ई डी मोठाले ते मोठाले बल्ब होते आणि घरामध्ये त्या टोपा होत्या, ते बल्ब वगैरे ते घेऊन गेलेले. ते अजून घरामध्ये आहे ना भांडी वगैरे होते, सगळा पसारा करून ठेवला होता सर्व.
साधारणतः किती अ, रुपयाचे नुकसान झाले तुमची, चोरी झाली?
तरी आता घरामध्ये पैसे होते का काय नव्हते हे मला काय सांगता येणार नाही, पण ते प्रशांत बाबा म्हणत होते बा पैसे होते.
हां
पण आता कसं आहे, घराचा सांभाळ वगैरे आम्ही करतो, हा आरोप आमच्यावरती नाही लागला पाहिजे, हेच आम्हाला फक्त हे करायचे.
हां.
तर याच्यासाठी काहीतरी प्रयत्न व्हावा असा आम्ही तुम्हाला एक विनंती करतो.
या ठिकाणी गाड्यांच्या बॅटऱ्या गेल्या आहेत, अ, कसं काय काय झालं बघ, कशा बरोबर?
रात्री तर गाड्या नेमका लाग सगळ्या ज- मुलांच्या गाड्या इथंच असतात.
हं.
तर गाड्यांच्या आता बऱ्याच बॅटरी गेल्या, आता कार्बोरेटर गेलंय, पेट्रोल काढून घेतलं पूर्ण गाड्यांचं. आता ह्या गाड्या सर्व इथं दिसतात, एवढ्या गाड्यांचं पेट्रोल गेलेलं आहे काढून.
हां हां.
आणि रात्री घडलेली घटना ही. तर बुवा हे कोण असं केलं नाही पाहिजे, आजपर्यंत कधी झालं नाही इथं, पहिल्यांदा झाले. त्याचा कुठेतरी शोध झाला लागला पाहिजे ना.
तुम्ही काय पोलिसांना काय कळवलं का काय?
नाही, आम्ही अजून तर आता आम्हालाच आता कळलं, आम्ही आता इथं आलो गाड्या घेण्यासाठी, मुलं इथं आल्यानंतर कळालं ना प्रत्येकाला का ह्या गाडीचे हे तोडले, ह्या गाडीचे हे तोडले. आधी कोणाला माहित नव्हतं ना.
तुम्हाला पोलिस कोणतं जुन्नर?
जुन्नर, आमचा पोलीस स्टेशन जुन्नर आहे. तर तुमच्या माध्यमातून पोलीस स्टेशन
चालेल, तुम्ही तुम्ही कंप्लेंट दाखल करा आणि मग त्यानंतर अ, साहेब येतील आणि चौकशी करतीलच.
तर बरेच एक दोन गाड्या तशाच नेल्या मुलांनी खाली, नाही का?
हं, हं.
आणि शोध लागला पाहिजे. हे काय बुवा किरकोळ कारकोळ चोरी करण्यापेक्षा काही बुवा केलीच त्यात ते आयुष्यात नाही फुटली पाहिजे त्यांना.
अहो, आज अं, गाडीच्या बॅटऱ्या नेल्या, उद्या गाडीत जर घेऊन जर गेले तर एखादी गाडी केवढ्याला, आता गाडीची किंमत केवढ्यापर्यंत, आता सेकंड हँड असो ना तर नवीन असो, पण शेवटी गाडीच आहे ना.
हा.
त्या बिचाऱ्याला परत तो घेईल कशी गाडी, परत नेली गाडी एखाद्याची तर.
त्याच्यावरती शोध लागलाच पाहिजे, कोणी गुन्हेगार असो.
आज च्या तिकडे गाडी होती आतमध्ये.
हा, त्याला हा शासनात दंड कार्य म्हणजे त्यांना झालंच पाहिजे म्हणजे.
बरोबर, मग तिथंच ते उभं होतं ना, पाहिलं ना रे.
हा.
नाही, त्यांची कारवाई झालीच पाहिजे, पण शोध लागलाच पाहिजे त्या गोष्टीचा.
एवढं नाही, फक्त असं उभं होता.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.